SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. निंदनीय घटना, त्र्यंबकेश्वरला पत्रकारांना मारहाण, मारहाणीच्या घटनेचा सर्व स्तरातून निषेध. सविस्तर वृत्त असे, नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील स्वामी समर्थ कमानीजवळ पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे, किरण ताजने हे वृत्तांकन करण्यासाठी त्र्यंबकेश्वर येथे जात असताना येथील स्वामी समर्थ कमानीजवळ असलेले गावगुंड, जे की पार्किंगसाठी पैसे मागतात आणि सर्वसामान्य नागरिकांना नेहमी त्रास देत असतात, अशातच त्यांची मजल आज पत्रकारांना मारहाण करण्यापर्यंत गेल्याने सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. पत्रकार बांधवांना झालेल्या मारहाणीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी आरोपींस ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. मात्र यावेळी बोलताना अधिक माहिती पत्रकार बांधवांनी दिली.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.